तुम्हाला माहिती आहे, छोटी कीटक असतात ते पूर्वी लहान तुम्ही होता त्यावेळी ते पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला अशी फिरताना दिसायचे, दिवसा कधीच दिसत नव्हते.
हं, हं, हं. बरोबर.
आता आपण एखादा बल्ब लावला रात्रीचा ना, तर त्याच्या भोवती अशी फिरताना दिसतात आपल्याला ते.
हं.
ते तिथेच फिरत असतात, ते कुठंच जात नाहीत.
बरोबर.
तर ते म्युटेशन झालंय ऍक्च्युअली. त्यांचं काय झालंय की पूर्वी त्या कीटकांची जी जडणघडण होती ना, ती प्रकाशाकडे जायची. दिवसाचा प्रकाश त्यांना सहन होत नाही, त्यामुळे ते कुठेतरी असतात अंधारात. पण रात्रीचा जो शीतल प्रकाशात ना ते शोधत जातात. काय झालं की आपण ही बल्ब वगैरे रस्त्यावर लावायला सुरुवात केली सगळीकडे ना, त्यांना वाटतं तोच तो प्रकाश आहे हा हा, आणि तो तिथं त्या ट्रॅपमध्ये अडकून पडतायत, ते दुसरीकडे जाऊ शकत नाहीत, कारण थोडं लांब गेलं की अंधार आहे, म्हणून ते गोल फिरत असतात.
जो त्यांना हवा आहे.
आता हे ना त्यांच्या म्युटेशन मध्ये आलंय. ही नवीन जी कीटक तयार होत आहेत ना, ते आता वर जात नाहीत, ते आता तिथेच गोल गोल फिरत आहेत. हे म्युटेशन आहे, हे सगळ्यात होतं.
हं, हं.
आपण विचार पण करत नाही असं काहीतरी होतंय जगात, लोक संशोधन करतायत याच्यावर.